नाम सोपे रे विठ्ठल विठ्ठल वाचेची सद्गत जपादी. तुका म्हणे भरवसा नामाचा कळी काळाचा नेम नाही. ते नाम सोपे रे विठ्ठल विठ्ठल वाचेची सद्गत जपादी. नामाचं महत्व सांगतात माऊली हरिपाठा सहज सांगतात की नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील जनी. भगवंताची भक्ती करा, नामस्मरण करा, 100% आपल्या देहाला मोक्ष भेटले जातील, मात्र काय शंका नाही. भक्ती व नामचिंतन का करावं? महाराज सांगतात करा रे हरिभक्ती परलोक येईल कामा सोडवील यमापासून. त्या यमाच्या तडाख्यातून जर तुम्हाला आम्हाला सुटायचं असेल तर भगवंताच्या भक्तीची व नामस्मरणाची गरज आहे. भक्ती नामचिंतन जर आपल्या जीवनात जर घडलं नाही तर ज्ञानोबराय असंच सांगतात, नाही तरी संसारो जाहीर लया. जन्माला येऊन नाही येऊन आपला काहीच फायदा होणार नाही. या देहाला मोक्ष भेटण्याचं साधन म्हणजे भगवंताचं चिंतन. म्हणून हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. या देहाला मोक्ष भेटण्याचं साधन म्हणजे भगवंताचं चिंतन आहे. आणि सुंदर असा कार्यक्रम आपल्या मंडळीने आयोजित केलेला आहे. धन्य माता पिता तयाचे, भाग्यवान पुण्यशील आपण मंडळी आहोत म्हणून नामस्मरण आयोजित केलेलं आहे. माऊली सांगतात की नाम सर्वात श्रेष्ठ आहे. नाम चांगले चांगले माझ्या कंठी राहू बोले. नाम किती चांगलं आहे तर महाराज सांगतात की अमृताहून गोड नाम तुझे देवा. अमृताहून श्रेष्ठ भगवंताचं नाम चिंतन आहे. आणि म्हणून नामाचं महात्म्य सांगत असताना महाराज सांगतात नामाचे सामर्थ्य विष ते अमृत आयुष्य प्रचित असे जीवा. या जीवाला आवडणारी वस्तू म्हणजे भगवंताचं नाम आहे. मग नाम कसं आहे तर महाराज सांगतात नाम चांगले चांगले माझ्या कंठी राहू बोले. नाम सर्वात श्रेष्ठ आहे आणि ते नाम घ्या. ते नाम सर्वात श्रेष्ठ कोणतं तर ते नाम सोपे रे विठ्ठल विठ्ठल वाचेची सद्गत जपादे. ते फक्त सप्त्यापुरतं नामस्मरण करून फायदा नाही, सतत देवाचं नामचिंतन केले पाहिजे. आम्ही म्हणतो हरिपाठ, त्या हरीची पाठ धरली पाहिजे हो. हरीची पाठ धरली तरच तो पुढा करेल. नाही तुका म्हणे हो ये पाठ मोरा नसती विघ्ने येते घरा. म्हणून त्या देवाची आपण पाठ धरली पाहिजे, पाठ धरली पाहिजे. आणि म्हणून ज्ञानोबराने हरिपाठ हा आपल्यासाठी दिला. सांगायचं म्हणजे एवढंच, आपण भाग्यवान पुण्यशील मंडळी आहोत. आपला सप्ताह म्हणजे आपल्या वाडवडिलांची पुण्य आहे. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. ज्यावेळी भगवान श्रीकृष्णाने गीता सांगितली, हा गीता जयंतीचा कार्यक्रम आहे.
धन्य माता पिता ते ह्यांची. ज्याला कुरुक्षेत्रात ज्याला महायुद्ध झाला, त्या महायुद्धात अर्जुनाला माया उत्पन्न झाली. अर्जुनाने सांगितलं, देवा हे जलच तुझं सर्व राज्य, मला सुईच्या टोकभर सुद्धा जागा नको. अरे मी लढाई कोणाजवळ करू? हे माझा चुलता मालता सर्व भाऊ बंद आहेत, काका मावशी आत्या बहिणीचा नवरा आहे, यांना मारून मी राज्य मिळवू हे मला शक्य नाही. आणि रथाच्या खाली उडी मारली अर्जुनाने आणि भगवान श्रीकृष्णाला विरोध केला. पण भगवान श्रीकृष्णाच्या कुरुक्षेत्रात भगवद्गीता सांगितली आणि ती भगवद्गीता भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली, पण ती सांगितली की ती संस्कृतमध्ये होती, सामान्य लोकांना कळत नव्हती, सामान्य लोकांपर्यंत ते पोचत नव्हती. म्हणून ती गीता संस्कृत मध्ये त्या देवाला किती आपली काळजी आहे. देव एकासाठी येत नाही, देव अनेकांसाठी येत नाही. तुकोबाराचा एकाच्या कैवाडे उगवी बहुतांचे कोडे. देव एकासाठी अवतार घेतो आणि अनेक लोकांचा उद्धार करतो, एवढं बोलणं अवघड ठरणार नाही. आणि ती संस्कृत मध्ये गीता होती, ते ज्ञानोबरायाने महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, त्या भगवान विष्णूने ज्ञानोबरायांच्या रूपाने ती गीता संस्कृत मध्ये तुझी मराठीत केली, सामान्य लोकांना कळावी म्हणून. तर ज्ञानोबरायांनी 16 वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, पण 21व्या वर्षी ज्यावेळेस समाधी घेत असताना त्या समाजाची किती त्यांना काळजी होती, किती काळजी. त्या ज्ञानेश्वरीला सर्वच लोक हातलत नव्हते. बुवा लोक, पारमार्थिक लोक अवसा पौर्णिमेला कोण कोण वाचत होता. पण ज्ञानोबराने विचार केला, ही गीता संस्कृत होती ती मी मराठीत केली, सामान्य लोकांना कळावी म्हणून. ज्ञानोबरायाने एक वेळा नाथ महाराजांच्या स्वप्नात गेलेले आहेत. नाथ महाराजांना सांगितलं, माझ्या मानेला कल्पवृक्षाचे वेल लागलेले आहे, त्यातून तुम्ही मला मुक्त करा. नाथ महाराजांनी सर्व साधू संतांना आळंदीत आणले आणि समाधी खोदायला सुरुवात केली. पण चमत्कार झाला, समाधी संजीवन हरिपाठ. एक 28 अभंग ज्ञानोबा यांनी या समाजासाठी झोकून दिलेले आहे. आणि तो हरिपाठ जर आपण पाठ केला, सप्त्याची बघा सुरुवात हरिपाठाने होती. हो, म्हणून सप्त्यात हरिपाठ असावा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय आणि पवित्र तो होय देह त्याचा. हा शरीर जर कायम जर पवित्र जर हवा असा म्हणत असेल तर हरिपाठ केले पाहिजे, हरीची पाठ धरली पाहिजे. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी ते नाथ महाराजांना तो हरिपाठाचा पुस्तक दिला, सामान्य लोकांना कला होती. म्हणून हरिपाठ जर आपण वाचला, हरिपाठ जर आपण ऐकला तर पूर्ण ज्ञानेश्वरी वाचल्याचं पुण्य लागतं. एवढं नव्हे तर ज्ञानेश्वरी वाचल्याच्या नंतर गीता वाचल्याचं पुण्य. पण काही लोक ज्ञानोबरायांना विरोध केलेले आहेत. माऊली, हे 28 अभंग आहेत ना, आमच्या डोक्यावरून जातात, डोक्यावरून. ज्ञानोबरायांनी सांगितलं, बाबांनो काही काळजी करू नका. त्या ज्ञानेश्वरीचा, त्या हरिपाठाचा, त्या गीतेचा भावार्थ एका अभंगात आणून ठेवला. तो अभंग महत्वाचा. देवाची आद्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साजेला. हा एक जर अभंग जर आपण पाठ केलात ना तर पूर्ण ज्ञानेश्वरी, पूर्ण गीता, पूर्ण हरिपाठ वाचल्याचं पुण्य एका अभंगात आहे. हो, अभंग ज्याला भंग नाही असा तो अभंग, म्हणून अभंग पाठ करा. सांगायचं म्हणजे एवढं, एखादा मुलगा चौथीला आहे, पाचवीला आहे, सहावीला आहे, सातवीला आहे, एका मुलाच्या एकच कविता एक वर्ष फक्त उपयोगी येते का दुसऱ्या वर्षी नापास झाला तर 100%, नाही तर हल्ली आता प्रत्येक वर्षी पुस्तकं बदलत बदलत चाललेले. गव्हर्नमेंटने एकदा कानून काढला होता की पहिली ते सातवी पर्यंत पोरं पास, कशाला माराय नापास होते, पासच पास. कारण जो मजबूत जो पाया होता तोच खाली खेचला खेचला. जर मुलांचं जर शिक्षण जर नसेल तर काय मुलगा पुढे उजेड लावणार आहे. सांगायचं म्हणजे एवढं, एक वर्ष फक्त एक कविता, पण आमचा अभंग जर एखाद्याला पाठ झाला ना तर मरापर्यंत भंग नाही असा तो अभंग. हो, म्हणून त्या पूर्ण ज्ञानेश्वरीचा, त्या हरिपाठाचा, ते गीतेचा भावार्थ एका अभंगात आणून ठेवला, म्हणून अभंग पाठ करा. काही ज्ञानोबारायांवर गेली लोक म्हणलं, माऊली अभंग नाही हो पाठ होईल, आम्ही संसारिक प्रपंचिक आहोत. माऊलीने सांगितलं, असं म्हणे संसारी जीवा योग करे वेदशास्त्र वारी बाह्य. बाबांनो, तुम्हाला माझ्यापर्यंत येण्यासाठी एक अभंग सुद्धा पाठ करायची गरज नाही. बाह्य म्हणजे हात वर करून सांगितलं, काय करा.
हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्या ज्ञानेश्वरीच्या त्या हरिपाठाचा सर्व भावार्थ एका चरणात आणून ठेवला. काय म्हणायला सांगितलं तर फक्त देवाचं नाव घ्यायला सांगितलं. हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी हा शब्द जर आपल्या मुखातून जर आला तर एवढं पुण्य तुमच्या पदरात पडतील, एवढं गणना म्हणजे मोजता सुद्धा येणार नाही, एवढं सामर्थ्य परमार्थात आहे. आणि म्हणून ते नाम सर्वात सोपं आहे. आणि म्हणून नामाचं महत्व महाराज सांगत असताना सांगतात की नामाचे सामर्थ्य विष ते आकृत आयुष्य हे प्रचित असे जीवा. या जीवाला वडणारी वस्तू म्हणजे भगवंताचं नाम आहे. आणि म्हणून आपण नामस्मरण चिंतन केलं पाहिजे. नामस्मरण चिंतन का करावं? करावे हरिभक्ती परलोक येईल कामा सोडवील यमापासून या, किंवा साचवील धन येईल कामासी तैसा नारायण जोडी करा.
धन दौलत पैसा तुम्ही साठवाल, उद्या मुलाबाळांना उपयोगी पडेल, पण नामाचा जर साठा जर असेल तर शेवटला उपयोगी पडतो. यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड वाटा.
गोडवा
आपला प्रत्येकाचा जर शेवट चांगला करायचा असेल तर भगवंताच्या भक्तीची व नामस्मरणाची गरज आहे आणि म्हणून नामस्मरण चिंतन केलं पाहिजे. हिरण्यकश्यपाचा विचार करा बाबांनो, गरिबी आली तर लाजू नका, पण श्रीमंती आली तर माजू नका, तो ठेवील तसं राहा. हिरण्यकश्यप एवढा मातला, एवढा मातला की त्याने अशी प्रतिज्ञा केली, या राज्यात कोणी देवाचं नाव घ्यायचं नाही, मी देव आहे, मी देव आहे. अरे माझे माझे म्हणूनही व्यर्थ गेला. मी देव आहे, कोणी देवाचं नाव घ्यायचं नाही. पण त्या देवाला त्याची काळजी. एवढा नव्हे, भजन होत नव्हते, कीर्तन होत नाही, सप्ताह बंद पडलं. हिरण्यकश्यपाला देव मानलं राक्षस लोकांनी, पण तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा वाघवे मुळा पाया बिना. त्याच्याच पोटी तो पुत्र जन्माला आला, तो देवाचं नामचिंतन करू लागला. हिरण्यकश्यपाने अशी प्रतिज्ञा केली, जो राज्यात तो नाव घेईल त्याला कडक शासन, त्याला फाशी, त्याला सुळाला लटकवायची. पण स्वतःचा मुलगा देवाचं नामचिंतन करू लागला. हिरण्यकश्यपाने आपल्या मुलाला भरपूर छळले. दृष्ट दुराचाराला त्या कड्यावरून न्या आणि कड्यावरून टाकून मारून टाका. कड्यावरून खाली टाकली, प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागला नाही हो. एवढं नव्हे, हत्तीच्या पायाखाली तुडवायला दिले, सर्प विंचू अशा भयंकर त्याला यातना भोगावा लागल्या, पण प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागला नाही. शेवट शेवटला अग्नी चालली तरी काही झालं नाही. अग्नी झाली तरी न जलती प्रल्हाद हृदय माधव म्हणून या.
मोनिया.
का हो, का जळला नाही प्रल्हाद? कारण देवाचं नामचिंतन होतो. ऐसे हे प्रचित असे जीवा, या जीवाला आवडणारी वस्तू म्हणजे भगवंताचं नाम आहे. प्रल्हादाच्या मुखातून देवाचं नाव होतं म्हणून प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागला नाही. शेवट शेवटला आईला सांगितलं, धर्मपत्नीला सांगितलं, प्रल्हादाच्या आईला, या दृष्ट दुराचाराला विष पिऊन मारून टाक. आणि त्या आईच्या हातात तो विषाचा पेला दिला आणि प्रल्हादाला पाजला, पण त्या विषाचा अमृत बनलं. का तर नामाचे सामर्थ्य विष त्या अमृत. ऐसे प्रचित असे जीवा, त्या जीवाला आवडणारी वस्तू म्हणजे भगवंताचं नामचिंतन आहे. म्हणून नामस्मरण केलं पाहिजे, म्हणून भक्ती केली पाहिजे, म्हणून नामस्मरण केलं पाहिजे.
रावण खाली पडल्याच्या नंतर भगवान प्रभू रामचंद्राने लक्ष्मणाला सांगितलं, हे लक्ष्मणा जा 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 जा, अरे रावण खाली पडलेला आहे, जा जाऊन त्याला विचार की राज्य कसा चालवायचा. लक्ष्मणाने विचार केला, हे जे अर्धी लाकडं सरणावर गेली आणि आता हा राज्य आपल्याला कसा चालवायचा हे आता ज्ञान आपल्याला शिकवणार. मग दादाचं वचन, लक्ष्मण गेला आणि त्या रावणाजवळ गेलेला आहे. रावणाने सांगितलं, कोण आहे? लक्ष्मण आहे. का आलात? दादाने पाठवले म्हणून आलो. कशासाठी? राज्य कसा चालवायचा? अरे तुझ्या दादाला जाऊन सांग की तू राज्य चालवायच्या लायकीचा नाहीस. लक्ष्मणाला क्रोध आला, राग आला आणि त्या रागाच्या भरात भगवान प्रभू रामचंद्राजवळ गेलेला आहे. मी रामाला सांगितलं, दादा रावण कपटी आहे, मायावी आहे, पण तो आता अर्धी त्याची लाकडं गेली, पण त्याच्या थोबडातून सतत नाव नाही चांगलं येत. काय म्हणला तो? म्हणलं तुझ्या दादाला सांग की तो राज्य चालवायच्या लायकीचा नाही. चल मागू आपण. लक्ष्मण आणि भगवान प्रभू रामचंद्र रावणाजवळ आलेले आहेत. रावणाजवळ आल्याच्या नंतर भगवान प्रभू रामचंद्र पायाजवळ थांबलेले आहेत आणि डोक्याजवळ लक्ष्मण आहे. रावणाने सांगितलं, लक्ष्मणा इकडे, अरे तुझ्यात आणि दादात किती फरक आहे बघ. ज्ञान प्राप्त होण्यासाठी काय केलं पाहिजे? डोक्याजवळ बसून नाही, श्री संतांच्या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. ज्ञान घ्यायचं असेल तर पायाजवळ. कारण भगवान श्रीकृष्णाने सत्यभामाने कृष्णाला प्रश्न विचारला, हो ना, हा कलियुग आहे, कलियुग येणार आहे. त्या कलियुगात जर माणसाला 100 जर गाठायची जर असेल, म्हणजे 100 वर्ष जगायचं असेल तर काय केलं पाहिजे? सत्यभामाला भगवान श्रीकृष्णाने हातभर कथा सांगितली, तेवढं तुम्हाला मी कथा तर सांगत नाही, फक्त उत्तर सांगतो. काय कृष्णाने सांगितलं? या सत्य या कलियुगात जर माणसाला 100 गाठायची जर असेल तर थोडा मोठ्यांचा आशीर्वाद घेतलं पाहिजे, म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांच्या पाया पडलं पाहिजे आणि दान आणि धर्म केलं पाहिजे. या दोन गोष्टी जर ह्या जगात जर आपण केल्या तर आपलं आयुष्य वाढल्याशिवाय राहणार नाही, त्यातील मात्र काय शंका नाही. पण काही लोकांना पाया पडायला लाज वाटते बाबा, लाज वाटते. चार पाच अभंग पाठ झाला तो बुवा टुन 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 चेंडू सारखा उड्या मारत असतो, माझ्यासारखा कोणी नाही. देवाला सर्व आवडतो पण गर्व झालेला आवडत नाही. नामदेवा प्रती झाला अभिमान, लाडका तो भक्त पूर्ण. देव वरवर नेतो आणि कधी खाली आणून सोडले हे कळणार नाही. म्हणून भक्ती करत असताना मनापासून तुम्ही परमार्थ करा, आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कल्याणाचे जे कल्याण, रघुरायाचे गुणगान. म्हणून लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा दादा ते तुझ्यात लय फरक आहे, लय फरक आहे, लय फरक आहे. त्यावेळी भगवान प्रभू रामचंद्राला रावणाने सांगितलं, रामा तुझा जरी विजय झाला मला मान्य आहे, पण तुझा विजय का झाला तुला माहिती आहे का? तुझ्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे. अरे तू वनवासी आहेस, तुला झोपड्यात राहतो झोपड्यात, मी सोन्याच्या महालात राहतोय, किती मी श्रीमंत आहे. तुला एक बायको आहे पण मला 80,000 बायका आहे. तुझ्या दृष्टी मी श्रेष्ठ आहे. समुद्राचा गोडा पाणी करणार आहे आणि स्वर्गाला शिडी लावणार आहे, ही माझी प्रतिज्ञा आहे. पण आज मी खाली पडलो त्याचा कारण रामा माझा सक्का भाव असून माझ्या विरोध गेला, माझा सक्का भाव असून मला विरोध गेला आणि तुझा भाव तुझ्या जवळ आला म्हणून तुझा विजय झालेला आहे. देव सर्व ठिकाणी आहे, भावकी देव आहे, गावकी देव आहे, म्हणून त्या देवाला तुम्ही आपलासा करा. बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. मला सांगतात भावावर प्रेम करा, बहिणीवर प्रेम करा, पण आताच भाव नाही तो, बाजारचा भाव आणि आताचा भाव एकच आहे. आज कोबी 10 रुपये तर उद्या 20 रुपये. आणि म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशाने पावायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. राम कसा होता? राम चाले वाटे लक्ष्मण झाडी काटे, असा बंधू नाही कोठे संसारात. म्हणून रामायण वाचावा, म्हणून महाभारत वाचावा, आपलं कल्याण आहे त्याच्यात. कल्याणाचे जे कल्याण रघुरायाचे गुणगान. म्हणून नामस्मरण सर्वात श्रेष्ठ आहे. नामस्मरण एवढा श्रेष्ठ आहे, एवढा श्रेष्ठ आहे तर विषाचा अमृत सुद्धा बनतो, एवढं सामर्थ्य परमार्थात आहे. विष ते अमृत आयशे हे प्रचित असे जीवा. या जीवाला आवडणारी वस्तू म्हणजे भगवंताचं नामस्मरण आहे. पण नामस्मरणाकडे कमी लोक वळतात. नाच असू द्या, तमाशा असू द्या, हो रेड्याच्या धोंड्या असू द्या. आता 7 तारखेला शर्यत आहेत बैलगाड्यांच्या, गाडी ठेवायला जागा नसतो, एवढी गर्दी मारायला, कशाला तर शर्यती बघायला, कीर्तनाला नाही हो. गोड विषय कडू झाले आणि कडू विषय अमृत बनलेला आहे. बघा परमार्थाकडे लोक का वळत नाही तर त्याला कारण आहे. बघा मासे ना मासी, मासकी मासी किती हुशार आहे बघा. घाणीवर पण तेवढीच बसते, चांगल्या वस्तू पण बसेल. श्रीखंड बासुंदी पुरी ठेवा, 10 वेळा ती मासी बसेल त्या घाणीवर, श्रीखंडावर बसेल, जिलेबीवर बसेल. हो मग ताईने ऑर्डर दिली जिलेबीची नाही का, भनभन भनभन माशी काय करतील, 10 वेळा बसतील, उठून पळतील.
पण तिथं एक गुळाचा खडा खडा त्या गुळावर बसते. पण श्रीखंड बासुंदी पुरीच्या शेजारी एक निकारा ठेवावं, त्या निकाऱ्यावर मासकी बसतं काय बघा. त्या मासीला माहितीये जर का मी इथं बसलो तर माझा शेवट होईल. म्हणून परमार्थक मंडळी वळण्याचं कारण परमार्थकडे वळलेली लोक पुन्हा इकडे तिकडे जात नाहीत. म्हणून परमार्थाची गरज, म्हणून नामस्मरणाची गरज आहे. एखादा पिणार आहे त्याची दारू सुटू शकते, तंबाखू खाणाऱ्याचा तंबाखू सुटू शकतो, पण परमार्थाची जर गोडी गेली तो मरपर्यंत सुटत नाही. एवढं परमार्थात श्रेष्ठ आहे. आणि म्हणून नामस्मरणाची भक्तीची गरज आहे. नामाचे सामर्थ्य विष ते अमृत ऐसे हे प्रचित असे जीवा. या जीवाला आवडणारी वस्तू म्हणजे भगवंताचं नामस्मरण आहे. आणि म्हणून नामस्मरणाची भक्तीची गरज आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी बहुजन समाजात तर आज्ञा केली, जनजागृती केली, पण प्रथमतः आपल्या शरीराला आज्ञा घेतली. कारण मन हा इंद्रियांचा राजा, त्याशी सर्व भाज तुझा. मनाला आपल्या ताब्यात घेतलं. मना ते धाव घे राही विठोबाच्या पायी. कारण मन हा चंचल आहे बघा. मन चंचल चंचल, मन एकदम चंचल आहे, उडाल आहे. आणि म्हणून आधी मन घ्यावे हाती तोच गडराज गणपती.